सो आम्ही आलेलो आहे वडापाव खायला, ठाकूर वडापाव. इकडून डोंबिवली स्टेशन आहे आणि इथून 5-10 मिनिटावर असेल वडापावचं दुकान. चला आता आपण ट्राय करू टेस्ट. कसं आहे?
खूप टेस्टी आहे आणि खूप जुना वडापाव आहे इकडचा. तुम्ही एकदा नक्की या खायला. आणि वडापाव सोबत त्यांची खास खासियत ती म्हणजे कांदा, कैरी आणि जो मका देतात त्यांचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. सो एकदा नक्की ट्राय करा ठाकूर वडापाव, डोंबिवली ईस्टला स्टेशन.
कसं काय मंडळी, welcome back to my YouTube channel. So आज 1 तारीख आहे, लेबर डे, कामगार दिन. सो आज आपल्याला सुट्टी आहे. आज आपला असा काय प्लॅन नाही, पण चिराग येतो. चिरागने आता जस्ट फोन केला, तो बोलला चल आपण जरा डोंबिवली फिरून येऊ, बघू काय आहे काय नाही तिकडे. तिकडे आपण mandava नाही तर तिथे एक फेमस वडापाव भेटतो, ठाकूर वडापाव, आपण तिकडे व्हिजिट करूया. चल बाय. मला बोललो कधी येईल कधी येईल, 15 मिनिटं बोलला भाऊ, करेक्ट अर्धा एक तास लावला भाऊ. एवढा टाइम लागतो तुला?
अरे काय पर्सनल काय आहे का नाही,
काय पर्सनल एवढा? चला का.
काम धंद्यावर आलं, झोपलेलो मी.
तर गाईज आता आम्ही निघालेलो आहे. पहिले बघू, आता पिनावचा फोन आलाय, पिनावनी पहिले एका ठिकाणी बोलवलंय, मग तिकडून कुठं mandava जायचं ना, मग तिकडं आपण mandava बघू आणि तिथून डोंबिवलीचा एक फेमस वडापाव आहे तो बघू.
mandava
चला बाय. आपल्याला काकांचा फोन आलता, काकांनी बोलवलं होतं, तर आता काकांनी लय मोठा सरप्राईज दिलाय, दाखवतो तुम्हाला. वेट, लय मोठा सरप्राईज भेटला आपल्याला भाऊ.
जायला परवा काय
आरामात सुई घुसली तर काय वाटत नाही रे, पण हे घुसलं की
त्रास होतो.
तू नाही करत आहे?
नाही, मी आता 2 महिन्या आधीच दिलं होतं.
कधी केलं?
धोका, लय घाण धोका.
हात जवळ
हे कव्हर व्हायला किती दिवस जातात? एक दिवस नाही झाला.
करायचा का?
इकडे त्या बाजूला.
टाकले का रे?
कुठे टाकले आता बोलतो मला टाकले, सांगते तुला तरी.
दोन बॉटल दे रे, दोन बॉटल दे. मी कितीला झोपलो माहिती आहे? 9ला. डीम लाईट होती सकाळपर्यंत, 8 वाजेपर्यंत. असं वाटलं हार्ट अटॅक. तिथं आता आपण निघालेलो आहे. आपल्यासोबत झालाय थोडा मोठा. काकांनी बोलवलं होतं भेटायला, माहित नव्हतं रक्तदान करायचं. आपला भाऊ वाचला. भाऊ लय खोटा खोटा बोलला, भाऊ एक्सपर्ट आहे, आपल्याला नाही बोलता आलं, पण आपल्याला ठीक आहे, चला आपण केलंय रक्तदान, रक्तदान चांगलं भेटेल. आता बघू, आपण चाललोय ठाकूर्लीला. सो आम्ही आलेलो आहे वडापाव खायला, ठाकूर वडापाव. इकडून डोंबिवली स्टेशन आहे आणि इथून 5-10 मिनिटावर असेल वडापावचं दुकान. चला आता आपण ट्राय करू टेस्ट. कसं आहे?
खूप टेस्टी आहे आणि खूप जुना वडापाव आहे इकडचा. तुम्ही एकदा नक्की या खायला. आणि वडापावसोबत त्यांची खास खासियत ती म्हणजे कांदा, कैरी आणि जो मका देतात त्यांचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. एकदा नक्की ट्राय करा ठाकूर वडापाव, डोंबिवली ईस्टला स्टेशन.
तो आता आम्ही mandava पोचलेलो आहे. हा 90 फीटचा रोड आहे आणि 90 फीटच्या रोडवरून इथून या साईडला एक मंदिर आहे, इथून सरळ वरती यायचं आणि हा mandava आहे. हा एक आहे आणि त्या साईडला पुढं पण एक आहे. वेट, तुम्हाला दाखवतो. खूप वर्षापूर्वी इथं जंगल होतं, मग हळूहळू डेव्हलपमेंट झाली, मग या जंगलातले प्राणी दुसरीकडे गेले, आता ते प्राणी मोठे झालेत. चिराग इकडे बघ.
त्यातला एक प्राणी व्हिडिओ शूट करतोय.
हो, आपण पोचलेलो आहे. इकडे एक मंदिर आहे मस्त आणि इकडे खूप शांत प्लेस आहे आणि समोर मस्त पाणी आहे. मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो ना, म्हणजे जेव्हा मला सॅड म्हणजे असं एकटं वाटायचं, सॅड वाटायचं, तर मी इकडे येऊन बसायचो. इकडे झालं, अजून इकडे पण बसायला खूप भारी जागा आहे. वेट, मी तुम्हाला बोलून सांगतो.
खूप भारी प्लेस आहे, म्हणजे मन एकदम शांत होईल अशा ठिकाणी तुम्ही आलं तर. खूप ऍक्च्युली hiddenplace आहे, इकडे झाडं वगैरे खूप आहेत, म्हणजे एकदम शांत अशी प्लेस आहे. आता आपण इकडून थोडे पुढे जाऊ, पुढे पण एक mandava आहे, तिकडे पण जाऊ आपण, तो पण बघूया.
Pranit दादाला जुन्या आठवण आल्या. एक दिवस होता ते पण असेच कोणाला तरी चिंचा तोडून देत होते.
इकडे पण आहे,
आज त्यांना ते दिवस आठवले इकडचे जुने सगळे. बघू शकता तुम्ही.
वरती हात नाही जाणार माझा. दुसरा mandava, ही चिमणी आहे. ऍक्च्युली ही खूप वर्षापासून आहे, म्हणजे एकदम पूर्वजापासूनच आहे. वेट, तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये जाऊन. भारी आहे ना भाई, आपण खूप वर्षानंतर आलो हा. बाकी इकडे पण मी बसायचो, म्हणजे कॉलेजमध्ये असताना आम्ही इकडे खूप यायचो फोटोशूट वगैरे करायला. ऍक्च्युली रेल्वेची जागा आहे, म्हणजे अशी खूप जुनी जागा आहे, रेल्वेची जागा आहे. तर त्यांनी आता काम करायला घेतलंय तिकडे, म्हणजे हळूहळू नॅचरल गोष्टी अशा सगळ्या चालल्यात. हे बघा, ही चिमणी आहे. आता इकडे खूप झाडं वगैरे आले, पहिले खूप छान होते, म्हणजे खूप जुने. आम्ही तर लहानपणी फोटोशूट केलता 10th मध्ये असताना, लाईक खूप वर्षांपूर्वी. बाजूने ट्रेन जात आहे. तिथे बसायला खूप शांत आहे, म्हणजे असं एकदम कोणाचा किटकिट नाही, काय नाही. बघा इकडे एक मंदिर आहे, आपण इकडे बसू 5-10 मिनिटं आणि आपल्याला संध्याकाळी जायचंय. कबड्डीच्या मॅच आहे आपल्या मैदानात, हनुमान सेवानी भरवल्यात. तर आपण तुम्हाला दाखवतो तिकडे, म्हणजे आमच्या कल्याणमध्ये कशा मॅच असतात. कल्याण म्हणजे कबड्डीचं हे बोलतात खूप, म्हणजे इथे मोठे मोठे प्लेअर झालेत कल्याण डोंबिवलीमध्ये, लाईक प्रो प्लेअर पण झाले, तसे म्हणजे गाजलेले प्लेअर पण झालेत. तर तुम्हाला मी दाखवतो संध्याकाळी. बाय. येतोय का नाही? पंक्या इमानदार आहे ना?
माझा आहे.
ए इकडे बी दे. अरे दुसरा घे ना तू, दुसरा घे ना. अरे तुमचे हे असे माझे मित्र, बघितलं ना काही, लय चिकट आहे, लय चिकट आहे, लय चिकट. गायजन मशीशन वासरूस कुठले कोण आहे आज तुम्हाला?
श्री स्वामी समर्थ. यांची भाऊ, अरे बाबा बाबा. काय आज सॅटर्डे, तर आपली कबड्डीची मॅच आहे आज. काल पण एक होती, पण काल मी थोडा दाखवताना आली. तर आज सॅटर्डे, आज आपली क्वार्टर फायनल आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. सो गाईज, आता आपली मॅच आहे. आता आपण 6 महिन्यानंतर ग्राउंडवर उतरतोय. बघूया आता काय होतंय काय नाही, मी तुम्हाला दाखवतो सगळं. बाय.
त्यांचे मजबूत पोर असतील मागं. आवाजा बिवाजा दिले, आवाज बिवाजा दिले, ते लोक काही होऊ शकतात. म्हणून आधी लीड घेऊन ठेवा.
पहिले
त्यांचा पण त्या लेवल काही काही होऊ शकतं. पहिले लीड आपल्याकडे आली पाहिजे, बस हे लक्षात ठेवा. आणि रेडर लोकांना जास्त मारा, बिंदास मारा,
कव्हरचं टेन्शन नका घेऊ, कव्हरचं आम्ही हँडल करू जे आहे ते.
बिंदास खेळा.
तुम्ही रेडिंगवर फोकस आहे फक्त, पुढं काय कसं कवर आम्ही
पकड लागली तर सगळ्यांनी चिपकले पाहिजे. दोघं चिपकतात, दोघं भट्टी भट्टी केली तरी चालेल.
कव्हर माहिती आहे. तू वरच्या हाताखाली राहा. राईट लेफ्ट 1 2 3 जित्यामध्ये राहा, गरम नको होऊ, फक्त मी लावल तेव्हा फक्त काहीतरी कर.
बरं फक्त
बाकी जर कोण चाललं नाही मग आपण थोडं बघू नाही का असं स्टार्टिंगला फक्त.
जितेला आणि नितेशला कुठे ठेवतो? कॉर्नरच्या हाताखाली ना?
नाही नाही, निखिलला बाळाच्या हाताखाली, कारण तो चौडे चांगले राहतो.
नितेशला कुठे ठेवतोय?
तू चेंज करा, लेफ्टचा आला ना लेफ्टला जायचं, असं लक्ष दे तू चौडं काढतो.
नितेशला कुठे ठेवतोय छोट्या?
वरचा वरचा वरचा
वरती खालती फिरवणार फिरवणार, जित्याला मध्ये फक्त.
हे फिरवा फिरवे करा तुम्ही वरती.
फक्त जाऊन फक्त
तू पहिले हा ग्राउंडचा माप बघ, तुला काय वाटत नसेल लागत तर काय विषय नाही, आपण अजून किरण पण आहे.
थर्डला हात आहे पहिला पहिला 1 2 तुम्ही घ्या.
1 2 नाही नाही नाही, थांब. जो थर्ड मारेल ना तो सेकंड रेड मारला पहिले.
मस्त.
अरे घड्याळ कोणचं आहे? अरे घड्याळ कोणचं आहे?
शाळा
सो गाईज, आता कबड्डीची फायनल झालेली आहे. शिवशंकर क्रीडा मंडळाने फायनल मारली. ग्रिपिन जिमखाना नवी मुंबई रनरअप झाले. सो आपला विकेंड हा पूर्ण कबड्डीमध्ये गेला आहे आणि आपण डोंबिवलीमध्ये थोडे hiddenplace वगैरे दाखवले. तर हा विकेंड संपला, आता भेटूया आपण नेक्स्ट विकेंडला. बाय.